मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या महायुतीच्या सरकारने उचललेले, आमच्या आदितीने उचललेले आहे, याचा मला अभिमान आहे. राज्यातल्या लाडक्या बहिणी विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी म्हणजेच आमच्या उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे आणि विश्वासाने उभ्या राहिल्या. आम्हाला खूप मोठा पाठिंबा मिळाला. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे मी मनापासून आभार मानीन आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदे, अजित पवार त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या पाठीशी मजबूतीनं उभं आहोत. महायुती सरकारच्या लाडक्या बहिणींचा विश्वास आम्ही ढळू देणार नाही. त्यामध्ये काही काही जण आमच्यावर आरोप करतात की उद्याच्या काळामध्ये हे जे काही यांनी कार्यक्रम राबवलेला आहे तो लाडक्या बहिणींना त्या निधी देण्याचं बंद करतील का काय. मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या मुलींना सांगतो की आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये सन्मान निधी, सन्मान निधी तो दिलेला दिला जातो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा आम्ही महिला बाल विकास च्या वतीनं देत असतो आणि आदितीच्या साक्षीनं सांगतो, आमच्या निलमताईंच्या साक्षीनं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी जे त्या लाभामध्ये बसतात त्यांना हा सन्मान निधी कधी आम्ही बंद होऊ देणार नाही. तो यापुढे देखील सुरूच राहील. जरी कुणी काही अफवा उठवल्या, मागेही असंच आमच्याबद्दल लोकसभेला सांगितलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण काढणार. अरे आम्ही जीव तोडून सांगतो, अरे नाही, आपलं संविधान जगात अतिउत्तम संविधान आहे, तोड नाही त्या संविधानाला. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे आपण नतमस्तक होतो. ज्या पद्धतीचं संविधान सगळा देश एक संघ राहण्याकरता, सगळे जात धर्म पंथ सगळ्यांच्या जातीय सलोखा राहण्याकरता ते संविधान दिलेले, प्रत्येकाला हक्क दिलेला आहे. ती शेवटची माझी लाडकी बहीण बसली, तिलाही मत एकच, आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असला तरी त्याला मत त्या ठिकाणी एकच, आणि त्याच्यामध्ये कुणीही मत त्याच्यात असलं तरी त्याला देखील एकाच मताचा अधिकार. मग तो किती मोठा उद्योगपती असो किंवा कुणीही असो. आता इथं कायनॅटिक ग्रीनचे आमच्या अं, कायनेटिक ग्रीन सुधांशु अग्रवाल अध्यक्ष आहेत, बरोबर ना? तर त्यांनाही मत एकच, तुम्हालाही एकच. अशा पद्धतीचं आपलं एकंदरीत लोकशाही आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगतो की अनेकांनी याच्यामध्ये मदत केलेली. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर ही रिक्षा ही तुम्हाला पिंक रिक्षा तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला मिळते. दहा टक्के लाभार्थीनं म्हणजे साडेसदोतीस हजार लाभार्थीनं भरायचे. पण त्याच्यात नरेंद्र मोदी साहेबांनी पण एक निर्णय घेतला, भारत सरकारने. काय घेतला की जे ई रिक्षा वापरतील त्यांना पंचवीस हजाराची सबसिडी द्यायची. ती सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे साडेसदोतीस हजारातनं पंचवीस हजार गेले. माझ्या बहिणींनो, तुम्हाला फक्त साडेबारा हजार रुपये भरायचे आहेत. पंच्याहत्तर हजार रुपये, जवळपास पाऊण लाख रुपये आदिती तटकरेचं डिपार्टमेंट म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री मिळून तुम्हाला देणार आहेत, सरकार तुम्हाला देणार आहे. ते सबसिडी, शासनाचं अनुदान आमच्या बहिणी ई रिक्षा चालवणार आहेत म्हणून, म्हणजे पाऊण लाख ते आणि जवळपास पंचवीस हजार केंद्राचे, असे एक लाख रुपये तर तुम्हाला अनुदान मिळतंय बहिणींनो. साडेबारा हजार रुपये तुम्ही भरायचे आणि सत्तर टक्के म्हणजे दोन लाख एकसष्ट हजार रुपयाचं कर्ज ते तुम्हाला बँक आम्ही टायअप करून देणार. त्या बँकेची पाच वर्षाची परतफेड आहे. त्या पाच वर्षामध्ये साधारण दहा ते अकरा टक्के तुम्ही वेळेत परतफेड केली तर आम्ही त्यांना सांगू की आमच्या बहिणींना एक टक्का सवलत द्या, वेळेत परतफेड करतात तुम्हाला दहा टक्केच व्याज लागेल. मी देखील काहीशी बोलेन, तुम्ही काय काळजी करू नका. कारण बऱ्याचदा चांगल्या पद्धतीने रिपेमेंट झालं तर एक टक्का रिबीट दिला जातो, अनेक बँका देतात. म्हणजे तुम्हाला साडेपाच हजाराचा साधारण हप्ता येईल आणि तुम्हाला फक्त चार्जिंग करायचंय, पेट्रोल भरायचं नाही, डिझेल भरायचं नाही, पाण्याचाही संबंध नाही, काहीच भरायचं नाही, नुसतं व्यवस्थित ठेवायचंय. आणि पाच वर्ष ही कंपनी तिचा मेंटेनन्स करणार, ज्या कंपनीकडनं आम्ही तुम्हाला रिक्षा देतोय, बरोबर ना? आपला कारखाना कुठे आहे? नगरला. नगर म्हणजे काही लांब नाही. आणि सगळी लोक, मालक लोक राहायला पुण्यात आहेत, पुण्यातच आहेत. त्याच्यावर तुम्ही मला सांगा, कधी अडचण झाली की लगेच त्यांच्या घरावरच जाऊ आपण. तुम्ही काळजीच करू नका, तेवढी वेळ येणार येणार नाही. गमतीचा भाग सोडून द्या. परंतु पिंक ई रिक्षा योजनेचा मोठा सामाजिक परिणाम साधला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून दहा हजार ई रिक्षांचं वाटप आपण करणार आहे. पहिल्या टप्प्यात नागपूर, दुसऱ्या टप्प्यात पुणे, तिसऱ्या टप्प्यात ठाणे गे बर का, ठाण्याला म्हणजे मग एकनाथराव शिंदेचा परिसर तिथं कव्हर होईल. अशा पद्धतीने आपण पुढे जाऊ आणि ह्या काही ठराविक शहरात आम्ही राबवणार आहे. तुम्ही कसं त्याचा प्रतिसाद देताय बहिणींनो, त्याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून आहे. ते चांगला मिळाला तर मी पुढच्या अर्थसंकल्पामध्ये अजून वेगवेगळी शहरांमध्ये देखील तिथल्या बहिणींना त्याची तरतूद करेल. तुम्ही काही काळजी करू नका, पण तुम्ही योग्य पद्धतीनं त्याचा फायदा घ्या. नुसत्या पिंक रिक्षा वाटून आम्ही शांत बसणार नाही. त्या परवा मुख्यमंत्री पण मला वाटतं नागपूरला बोलले, नंतर माझंही बोलणं झालं की मेट्रो सोबत फीडर सर्व्हिस म्हणून पिंक रिक्षा असा करार आम्ही करतोय. हर्डीकरच त्याचा प्रमुख आहे, हर्डीकरांना पण आम्ही सांगितलंय. आणि त्याचप्रमाणे राज्यातील विमानतळ आणि पर्यटन स्थळ सुद्धा पिंक रिक्षाला फीडर सर्व्हिसचा दर्जा देण्याचं योग्य ते पाऊल उचलले जातील असा शब्द देखील मी या निमित्तानं देतो. त्याकरता आदिती, माझी जिथं जिथं माझी मुख्यमंत्र्यांची किंवा आमच्या एकनाथराव शिंदे यांची मदत लागेल तिथं सांग, तिथं आपण ते करू. म्हणजे यांना व्यवसाय पण मिळाला पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम हे आपल्या सगळ्यांचं होईल. या पिंक ई रिक्षा उपक्रमासाठी मी विभागाच्या मंत्री आदिती तटकरे तसंच त्यांचे सचिव, अधिकारी वर्ग, कर्मचारी, महिला व बाल विकासचे या सगळ्या करूंना मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या रिक्षाचं वाटप करण्यात आलं होणार आहे, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सुरक्षित चांगलं शिका, कुठं धडकवलं नका. काही रिक्षाचा धडकवलं बिडकवलं तर ते देणार नाही. त्याच्यात बॅटरीची काही अडचण आली किंवा चालण्याच्या मध्ये काही दोष निर्माण झाला तरच पाच वर्ष हे सर्व्हिस देणार आहे. नाहीतर उद्या कुठंतरी धडकवाल आणि तुम्ही म्हणला होता ना फुकट करून देणार नाही. तुमची तुमची रिक्षा सुरक्षितपणे तुम्ही चालवायची, धडकाधडकी करायची नाही. आणि बाकीच्या बाबतीमध्ये मात्र बॅटरीची गॅरंटी तर पाच वर्षाची आहेच. त्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाकीच्या टेक्निकल ज्या गोष्टी असतील त्या आमचे ही कंपनी त्या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस देईल, याबद्दलची ग्वाही मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना देतो. अधिक न बोलता आता आपण पहिल्या टप्प्यात पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर म्हणजे जुना अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुना औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर या आठ शहरामध्ये आपण या दहा हजार रिक्षा देतोय, बरोबर ना ग? आता पुढचं काही शहरं राहिली असतील तर त्यांनी पण काही मनात काही आणू नये. त्यांच्याही बाबतीमध्ये साधारण तिथं किती रिक्षा दिल्या पाहिजेत, किती ग्राहक मिळू शकतात, त्या देताना इतर आमच्या पुरुष मंडळींच्या पण धंद्याला फार काही त्रास होणार नाही ना, नाहीतर ते आम्हाला नाराज करून चालणार नाही. आणि नाहीतर आमच्या बहिणी व्हायच्या लाडक्या आणि भाऊ व्हायचे दोडके, तिथं आम्हाला घरीच पाठवतील. त्याच्यावर त्यांनाही कुठेही त्रास होता कामा नये. साधारण त्या भागामध्ये राहत असणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून आम्ही त्या त्या पद्धतीनं त्या रिक्षा देण्याचं काम करू. हे आमचं महायुतीच्या सरकारचा शब्द मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवून आणणारी क्रांतिकारी योजना असं याचं वर्णन करता येईल. कालच मी या योजनेबद्दल विचार करत होते आणि इतकं बरं वाटलं की आता रात्री बेरात्री प्रवास करताना माझ्यासारख्या महिला ह्या ई रिक्षा बुक करू शकतील, कारण खात्री आहे की चालवणारी पण महिलाच आहे, आपल्याला योग्य ठिकाणी पोहोचवेल. खरं म्हणजे महायुती सरकारनेही आपल्या सगळ्या बहिणींना ओवाळणी दिलेली आहे भाऊबीजेची आणि राखीची. पुन्हा एकदा कृतज्ञतापूर्वक तुमचे आभार माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. यानंतर आपण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मान्यवरांच्या हस्ते चावीचं वाटप करणार आहोत ई रिक्षाच्या. मी यानंतर प्रियंका घाटपगार यांनीही तयार राहावं, व्यासपीठाच्या पाशी येऊन उभं राहावं. प्रियंका घाटपगार आहेत? प्रियंका घाटपगार. त्याच्यानंतर पूजा कांबळे येऊन उभ्या राहतील. पूजा कांबळेंनी पण येऊन उभं राहावं. प्रियंका घाटपगार व्यासपीठावर येतील अशी मी त्यांना विनंती येते करते. पूजा कांबळे यांच्यानंतर लक्ष्मी तुपधन यांनी पण व्यासपीठापाशी येऊन उभं राहावं आणि लक्ष्मी तुपधन यांच्यानंतर कविता बोलाडे यांनी पण व्यासपीठापाशी येऊन उभं राहावं. कविता बोलाडे. प्रियंका घाटपगार यांना आपण प्रियंका घाटपगार या मान्यवरांच्या हस्ते पिंक ई रिक्षाची चावी त्यांनी स्वीकारलेली आहे. यानंतर पूजा कांबळे व्यासपीठावर आलेले आहेत. पूजा कांबळे नंतर लक्ष्मी तुपधन यांनी येऊन उभं राहावं आणि कविता बोलाडे यांनीही येऊन उभं राहावं व्यासपीठावर. लक्ष्मी तुपधन या आता चावी स्वीकारतायत. मधुवंती पल मधुवंती पल यांनी पण येऊन उभं राहावं इथे आणि नेहा सातपुते यांनी पण येऊन उभं राहावं. कविता बोलाडे यांनी जावं. कविता बोलाडेंना आपण बँक ऑफ महाराष्ट्राचं कर्ज मंजूर झाल्याचं पत्र पण देतो आहे. ई रिक्षाच्या ई पिंक ई रिक्षाच्या चावीसोबत बँक ऑफ महाराष्ट्राचं कर्ज मंजूर झाल्याचं पत्र पण आपण इथे देतो आहे.
यानंतर मधुवंती पल व्यासपीठावर जातील. मधुवंती मधुवंती पल. सुवर्णा सोनवणे यांनी व्यासपीठापाशी येऊन उभं राहावं. सुवर्णा सोनवणे आणि कल्याणी गायकवाड यांनीही येऊन उभं राहावं. नेहा सातपुते, सुवर्णा सोनवणे आणि कल्याणी गायकवाड यांनी व्यासपीठापाशी येऊन उभं राहावं. निशा कांबळे आपण व्यासपीठापाशी येऊन उभं राहतील. सुवर्णा सोनवणे जातील व्यासपीठावर, त्यांनी मान्यवरांच्या हस्ते चावी स्वीकारावी पिंक ई रिक्षाची. कल्याणी गायकवाड व्यासपीठावर जातील आणि चावी स्वीकारतील. कौसर सय्यद आणि श्रद्धा भास्कर यांनीही व्यासपीठापाशी येऊन उभं राहावं. कौसर सय्यद आणि श्रद्धा भास्कर. निशा कांबळे या मान्यवरांकडून पिंक ई रिक्षाची चावी स्वीकारतील. कौसर सय्यद यांनी व्यासपीठावर जावं. कौसर सय्यद यांनाही बँक ऑफ महाराष्ट्राचं कर्ज मंजूर झालेलं आहे, त्याचं पत्र मान्यवर देतील अशी मी त्यांना विनंती करते. यांनाही बँक ऑफ महाराष्ट्राचं पत्र देण्यात यावं. बँक ऑफ महाराष्ट्राचं कर्ज मंजूर झाल्याचं पत्र श्रद्धा भास्कर यांना पिंक ई रिक्षा चावी सोबत आपण देतो आहोत. उज्ज्वला झेंडे, यानंतर सुषमा जाधव आणि शीतल सूर्यवंशी यांनी व्यासपीठावर यावं. शीतल सूर्यवंशी यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण चावी देतो आहोत आणि सर्वांना विनंती आहे की हा प्रातिनिधिक स्वरूपात चावी वितरणाचा कार्यक्रम संपल्यावर सगळ्यांनी थांबायचंय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर राजेंद्र भोसले आयुक्त पुणे महानगरपालिका, श्री शेखर सिंग आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका, श्री जितेंद्र डुडी जिल्हाधिकारी पुणे यांचेही मनापासून आभार मानते.